आपलं गाव सांगा मांडोगण फराटा तालुका शिरूर नाव सांगा नाव सांगा बर आणि ते जे आहेत रहना ते कुठले आहेत राहणारे शेजारी तुमच्या कुठले दिल्लीचे बर दि अच्छा चालतंय आपल्याला जे काय कायदेशीर मदत हवी असेल ते तुम्हाला मिळेल आणि ग्रामपंचायत मध्ये एक अर्ज द्या संबंधित भाडेकरूंची माहिती न दिल्याबद्दल दोन ठिकाणी आपल्याला तक्रार द्यावी लागेल ओके, ओके।